योद्धे रणामध्ये हरलेले आहेत, पण आज असणार एक माकड येऊन जर मला ऐकत नसेल तर अपमानाची गोष्ट आहे ना. आता काय करावं असा विचार करू लागला.
इंद्रजित पडिला ती संकटीत वानर झोंबिला कंठी दोघा झाली लटापटी सिंगास्तमी मिसळले.
हो, मनामध्ये विचार करू लागलेला आहे. तोपर्यंत इंद्रजिताच्या असणाऱ्या उठान केलं हनुमंतानं आणि कंठाला झोमलेला आहे बरं का. आणि इंद्रजिताचं काही एक मत चलना असा विचार.
उरी शिरी आणि कोपरी तडवे आणि ती परस्परी कळा लावणी भुजांतरी आणि ती उरी चपटे घात.
आणि मग तिथे गेल्यानंतर काही सत्कार करायचा आहे का? इकून एक थापड तिकून एक थापड. महाराजांनी सांगितलंय पुढचा अध्याय मोठा आहे म्हणून चलू द्या लवकरात लवकर, म्हणून आपल्या दोन दोन शब्दामध्ये चलू द्या.
कदा तो सेवे शीघ्रत शिर आतुर बळिया राजकुमार मी वानर पाले खायर मज समोर राहे पा.
काय करावं, एवढा मोठा बळी असणार मी आणि माझं इथं काही चलना. पाले खाणारा माकड जर मला ऐकत नसलं तर आता माझ्या बापाला जाऊन काय तोंड दाखवा असा विचार करू लागला.
ऐसे बोलून हनुमंत मला उत्पत्ती आणि लागता ते जव चुकवी पिलंगत तव ठोकीत तळव्यानिया.
मग तिथं हाणायला काय एखाद्या रुळ आणायचेत का? कसले बी झाडाचे फटे मोडायचे, दोन दोन बरगाडात दोन कमरा टाकायचे, वाकडं झालं की सोडून द्यायचं.
तव तव चुकावी आगा तव तळपोणी हनुमंता उरी शिरी ललाटी घात तवे हानी तानुबंधे.
मग काय छताडावर पाठाडावर खांद्यावर जिथं मार लागल, जिथं नेहमी येईल तिथं झपके देऊ लागलेले आहेत हनुमानजी.
करिता महाविद्या मारणी गांजला निशाचर भवनुन्या सानी चक्रा कारजीवे वानर न मारीचा.
मग असणार जिथं रट्टे द्यायचे तिथं रट्टे दिले, परंतु ते रट्टे सहन होईनात म्हणून असणारा इंद्रजिताला मार सहन होईना.
इंद्रजित रुधिर वमोन रणी पडिला मुरचा पण त्याशी न मारीचा पण श्री लक्ष्मण यासी हंता.
मारला असतं पाठीमागच, दोन झटके देऊन गार केला असतं, परंतु आपल्या हाताने याला मारायचं नाही, कारण जसं लिहिलंय वाल्मिकानं तसं आपल्याला वागायचंय. लक्ष्मणाच्या हाताने त्यांचं मरण आहे म्हणून सोडला.
भूतळी समस्त ऋषी स्वर गगनी सुरनर किन्नर अवघे करती जय जयकार विजय वानरा श्रीरामा.
देवाला काय घेणं देणं आहे, तिकडे कोणी मरू कोणी वाचू, आपल्या ज्याचा विजय होईल त्याच्यावर मतदानासारखं खायचं खायचं कशावरून आपल्याला काय, कोणी आलं कोणी गेलं तरी
रणी इंद्रजित मूर्छा पानाचा वैभवनी सावधान अतिशय लक्ष्मणाती उदिग्न इंद्रजिता.
झालं. करमच नाही गेलो, काय करावा. एकले वाढणार जर एवढी माझी फजिती केली तर पुढं प्रभू रामचंद्राच्या हातानं लक्ष्मणाच्या हातानं काय होईल आपलं.
हनुमंताची धैर्यवरती हनुमंताची स्वैर्य शक्ती हनुमंताची संग्राम गती आतर्की स्थिती तर्क वेना.
आता मग शरण तरी जावा कशाला? एवढं मोठं आपण आणि चांगल्या माणसानं असल्या माकडाला जर शरण जायचं म्हणलं तर लाज वाटायची.
आणि इंद्राती जिंकून पावलो इंद्रजिता विधाना संक निरसी करिता नात्रणा समान मज केले.
काय करावं, तृण समान मध्ये केलेलं आहे. हे बा माकड तर काही वानर आपल्याला ऐकत नाही. पळून जावा तर लोक बघत ना, अपमान होईल ना, आणि उभा राहावा तर ते मार सोसना. अशी
एक गाडा विराजती ऐसा फुगारा होता पोटी कपी पुचे पुरोनी पाटी तृणासाठी मज केले.
आता पळायला जावा तर मग ते शेपूट आहे ना, शेपटाची ताकद माहित नाही का सर्वांना? रामायण ऐकलेले आणि चौपड या परिसरात रामायणच लावलेले. एवढी शेपटाची ख्याती. पुढं पळायला तर पुढून आडवं जायचं, आडवायचं एक झटका द्यायचा, जणू का पहिली नांगराचं लघु होती, आता सगळं बुडाले. आणि जसा चावली चापकाचा टोला वाजावा याच्यापेक्षा 10 पट टोला हनुमानजीच्या शेपटीचा वाजत होता.
जळो.